चला नमस्कार. लाडक्या बहिणीला अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी की लाडक्या बहीण योजना गुड न्यूज आलेल्या आहे. लाडक्या बहिणीला महिन्याला एक 7500 रुपयापर्यंत पैसे जमा होणार आहेत. ठीक आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. कोणत्या महिला याच महिला पात्र आहेत, तर कोणत्या महिला पात्र होणार ते सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायला आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, लाडक्या बहिणीला गुड न्यूज आहे. जसं तुम्हाला आता 1500 रुपये महिना मिळतोय, जो 2100 महिना केला तसं तुम्हाला 7500 रुपये महिना मिळणार आहे. तर बघूया काय नेमकं आहे त्या ठिकाणी संपूर्ण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती. ठीक आहे, ही संपूर्ण PDF तुमच्या समोर आहे. तर पाहिलं असेल तुम्ही तर लाडक्या बहिणीला महिन्याला मिळणारे 7500 रुपये याच महिला पात्र आहे. आता याच महिला म्हणजे कोणत्या महिला इथं पात्र आहे ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. लाडक्या बहिणीला महिन्याला मिळणारे 7500 रुपये याच महिला इथं पात्र असणार आहे. सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. बघा, लाडकी बहीण योजना जशी तुमची आहे तशी न्यू अपडेट हीच आहे की भारतातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारने अनेक महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. त्यातील एक महत्त्वाची पाऊल आणि महत्त्वाची योजना म्हणजे बीमा सखी योजना, ज्या योजनेचा 9 डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हरियाणा इथं सुरू झालेली आहे, सुरुवात केलेली आहे आणि सर्व भारताभर ही योजना भारतीय आयुर्विमा महामंडळ अर्थात तुमची LIC च्या माध्यमातून राबवली जाणारी ही योजना महिलांना विमा क्षेत्रात करिअर घडवण्याचे सुवर्ण संधी देणार आहे. विमा सखी योजनेचा मुख्य उद्देश महिलांना विमा एजंट म्हणून प्रशिक्षित करून त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हा. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळण्यास मदत होणार आहे. सरकारने या योजनेद्वारे पुढील 3 वर्षात 2 लाख महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी बनवण्याचं महत्वाकांक्षी उद्दिष्ट ठेवलं. योजनेची पात्रता आणि निकष काय आहे, कोण फॉर्म भरू शकतं? या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी महिलांनी काही निकष पूर्ण करणे अत्यंत गरजेचे आवश्यक आहे. सर्वप्रथम अर्जदार ही जी महिला आहे तिचं वय वर्षे 18 वर्षे पूर्ण असं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुम्हाला फॉर्म भरता येईल. शैक्षणिक पात्रता बोलायचं झाल्यास महिलांना किमान 10वी तुमची पास असावी, उत्तीर्ण असावी गरजेचं आहे. या किमान पात्रतेशिवाय महिलांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. जर तुमची 10वी तुम्ही पास नसाल तर तुम्हाला हे जे काय लाभ आहे योजनेचा घेता येणार, 10वी पास कंपल्सरी आहे. प्रशिक्षण आणि स्टायपेंड तुम्हाला दिलं जाणार आहे. तुमच्या प्रशिक्षण कालावधीमध्ये विमा सखी योजनेअंतर्गत निवड झालेल्या ज्या महिला आहेत त्या महिलांना 3 वर्षाचं सकल प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि या प्रशिक्षणमध्ये तुम्हाला पैसे दिले जाणार आहेत. बघा, दरमहा स्टायपेंड दिलं जाईल, त्याच्या आर्थिक गरजा भागवण्यात मदत करेल. पहिल्या वर्षी एक 7,000 रुपये दिले जातील प्रतिमहा असतील, दुसऱ्या वर्षी तुम्हाला 6,000 दिले जातील आणि तिसऱ्या वर्षी 5,000 रुपये दिले जातील. हे तुमचं प्रशिक्षण कालावधी 3 वर्षाचा असणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. विशेष म्हणजे जर प्रशिक्षणार्थी ही महिला दिलेले टार्गेट पूर्ण करत असेल तर तिला कमिशन सुद्धा दिलं जाणार, अतिरिक्त उत्पन्न त्यास मिळू.
हे कमिशन तिच्या कामगिरीवर आधारित असेल. याद्वारे महिलांना त्यांच्या कष्टाचे योग्य मूल्य मिळेल, त्यांना अधिक चांगले काम करण्यास प्रोत्साहन मिळेल. त्याचबरोबर करिअरच्या संधी, प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर महिलांना LIC मध्ये विमा एजंट म्हणून काम करण्याची संधी दिली जाणार आहे. योजनेच्या पहिल्या टप्प्यात तुम्हाला 35,000 रुपये महिला जे आहेत, 35,000 महिला आहेत ज्यांना विमा एजंट म्हणून संधी दिली जाणार आहे. 3 वर्ष तुमचं प्रशिक्षण झाल्याच्या नंतर तो एक 35,000 महिला आहेत ज्यांना विमा एजंट म्हणून नोकरी दिली जाणार आहे. त्याच्यानंतर टप्प्यात काही आणखी 50,000 महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. विशेष म्हणजे उच्च शिक्षण घेतलेल्या महिलांना डेव्हलपमेंट ऑफिसर, बघा डेव्हलपमेंट ऑफिसर जे DO नावाची पद आहे, खूप मोठं पद आहे, वरिष्ठ पदावर काम करण्याची सुद्धा तुम्हाला काय दिली जाणार आहे, संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्याच्यामुळे हा जो फॉर्म आहे हा पूर्ण भारतासाठी आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहीण योजनेला गुड न्यूज आहे, फक्त महिलांसाठीच आहे म्हणून लाडक्या बहिणीला गुड न्यूज आहे. प्रति महिना तुम्हाला 7,000, 6,000, 5,000 असे पैसे दिले जाणार आहेत. परंतु हे तुमचे प्रशिक्षण कालावधी, त्याच्यानंतर तुमचं प्रशिक्षण झालं आणि तुम्ही विमा एजंट झालं तर तुमचं जे काही पेमेंट आहे त्याच्यामध्ये वाढ होईल, तुमचं कमिशन त्यात सुद्धा वाढ होणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा, अत्यंत गरजेचा आहे. 10वी पास ज्या ज्या महिला असतील तुमच्या गावातल्या सगळ्या महिलांना फॉर्म भरायला लावा. फॉर्मची सुरुवात काही दिवसामध्ये होईल. LIC चे वेबसाईटवर जायचं, तुम्हाला मी सांगणार आहे कसा फॉर्म भरायचा. तर तो फॉर्मच्या संदर्भात सुद्धा एक नवीन वेबसाईट आहे, त्या LIC ची वेबसाईट आहे, तिथे जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. किंवा जवळचं तुमचं जे काही CSC centre असेल, ई महासेवा केंद्र असेल, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही या योजनेचा फॉर्म भरू शकता. ठीक आहे, हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत ग्रामीण भागातल्या शेअर करा. अत्यंत महत्त्व, ज्या महिला ज्यांचं 10वी झालं असेल, वय वर्ष 18 वर्ष ते 70 वर्षापर्यंतच्या महिला यामध्ये भाग घेऊ शकतात.